Shri Swami Samarth. नमस्कार, मी अनुष्का आपल्या Anushka Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? चांगलेच असाल. तुमचा आजचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा Swami महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्रावणातला दुसरा शुक्रवार आहे आणि योगायोगाने वरदलक्ष्मी व्रतसुद्धा शुक्रवारीच आले आहे. तुम्ही वरदलक्ष्मी व्रत करणार असाल तर उत्तमच आहे, पण ज्या महिलांना हे व्रत करणे जमणार नसेल तर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या संसारासाठी, मुलाबाळांसाठी, आपल्या घरासाठी हा अत्यंत सोपा आणि छोटा असा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील जी काही निगेटिव्हिटी असेल ती सगळी जळून खाक होईल. नवरा बायकोमधील वाद, भांडणे असतील ती कमी होतील, मुलांची प्रगती होईल, त्यांचे अभ्यासात लक्ष लागेल, सततची कटकट होत असेल त्या कटकटीही थांबतील, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि समाधान नांदेल. अखंड लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये होण्यासाठी कोणता उपाय करायचा आहे तो पहा. हा उपाय तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी प्रदोष समयी, म्हणजे लक्ष्मीची पूजा करण्याची वेळ ही प्रदोष समयी असते, म्हणजे 6:30 नंतर 7 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. कारण संध्याकाळी 6:30 वाजताची ही वेळ लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते. त्यावेळी आपण चुकूनही मुख्य दरवाजाबाहेर शेजाऱ्यांशी बोलत उभे राहू नये. काही महिलांना ही चुकीची सवय असते की तिन्ही सांजेला दरवाजासमोर बोलत उभे राहायचे. ह्यामुळे आलेली लक्ष्मी मागच्या मागे निघून जाते. संध्याकाळी अगदी अर्धा तासभर तरी आपला दरवाजा उघडा ठेवावा आणि लक्ष्मी मातेचे स्वागत करावे. महिलांच्या अशा चुकीच्या वागण्यामुळे घरात नकारात्मक शक्ती खूप जास्त प्रमाणात वाढते. ह्या कारणाने घरात सततची भांडणे होतात, कटकटी वाढतात, आपली प्रगती थांबते. असं होऊ नये म्हणून श्रावणातल्या या शुक्रवारी हा तोडगा, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला लागेल एक पणती किंवा दिवा. ही पणती किंवा दिवा तुमच्याकडे जे असेल ते घ्या. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला कापसाची वात लावायची आहे, गाईचे तूप टाकायचे आहे, तूप नसेल तर तेलसुद्धा टाकू शकता आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर दिव्यामध्ये साबूत लवंग असतात, म्हणजे कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, भंग पावलेल्या अशा नाही, अखंड लवंगा 5 घ्यायच्या आहेत. त्या लवंगा दिव्यातील तेलात टाकायच्या आहेत. असा हा प्रज्वलित केलेला दिवा आपल्याला संपूर्ण घरात फिरवायचा आहे. म्हणजे देवघरातून किचनमध्ये, त्यानंतर तुमच्या बेडरूममध्ये, त्यानंतर हॉलमध्ये, अशा सगळ्या जागी हा दिवा फिरवायचा आहे. असं केल्याने घरातील कोणत्याही कानाकोपऱ्यात जी काही निगेटिव्हिटी असेल ती सगळी जळून खाक होणार आहे.
त्यानंतर तो दिवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. उंबरठ्यावर दिवा ठेवल्याने बाहेरची नकारात्मकता घरात प्रवेश करणार नाही. तुमच्या घरात लक्ष्मीचा अखंड वास होणार आहे. असा हा अत्यंत छोटा आणि सोपा उपाय आहे. तो तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी 6:30 ते 7 पर्यंत प्रदोष काळात करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. नक्की करून पहा. या उपायाने खूप सारे फायदे आहेत, ते तुम्हाला जाणवतीलच. तर झालेली सेवा मी स्वामींचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ येथेच थांबवते. Mahiti आवडत असेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा व्हिडिओसहित. तोपर्यंत श्री Swami Samarth.